कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांचं खातं न काढता त्यांचं खातं बदल करण्यात येणार आहे अशी बातमी समोर आली. आपल्यासोबत बोलण्यासाठी ज्यांनी आंदोलन केलं होतं माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घ्यावा ज्यांनी आंदोलन केलं होतं असे घाडगे पाटील सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सर, काय सांगाल, मागणी केली होती राजीनामा घ्यावा माणिकराव कोकाटेंचा, पत्ते खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता, मात्र आता तसं न होता कुठेतरी खातं बदल होणार आहेत. कृषी मंत्र्याऐवजी त्यांच्याकडे आता क्रीडा मंत्रिपद दिलं जाणार आहे. तुम्ही मागणी केली होती राजीनामा घ्यायची, पत्ते फेकत आंदोलन देखील केलं होतं, तुम्हाला मारहाण देखील झाली होती, काय नेमकी आता पहिली प्रतिक्रिया?
नाही, आम्ही पहिल्या दिवसापासून एकच सांगतोय, चुकीचा व्यक्ती आम्हाला नको आहे. अतिशय असंवेदनशील व्यक्ती तुम्ही राज्याला कृषी मंत्री म्हणून दिला आहे, त्याचा राजीनामा घेतला पाहिजे. ही शेतकऱ्यांची पोरं म्हणून आमची मागणी होती. पुन्हा नंतरच्या दोन चार दिवसानंतर सुरुवात झाली की खातं बदलणार, हे करणार, ते करणार. पत्रकारांनी मला विचारलं की खातं बदललं जाईल. मी म्हणलं काय करायचं ती करा, अजितदादांनी स्वतःचं जरी खातं दिले तरी चालते, पण हा कृषी मंत्री नको. त्याचं कारण असं आहे, आमचा विषय शेतकऱ्यांशी निगडीत जो कृषी खाता आहे त्या खात्याला अतिशय संवेदनशील व्यक्ती पाहिजे. शेतकऱ्यांच्या बाबतीत चुकीचं अवमानकारक बोललं नाही पाहिजे. अपमान आम्ही आमच्या बापाचा सप खपवून घेणार नाही. आम्ही शेतकऱ्यांची पोरं आहोत, स्वाभिमानी पोरं आहोत. तुम्ही कुणीही असाल पण आम्ही तुमच्या समोर ताकदीनं उभा टाकणार. चुकीचं बोलाल, चुकीचं वागाल, त्या ठिकाणी रम्मी खेळचाल. अहो, कृषी खातं हे आम्ही मुख्यमंत्री पदापेक्षा श्रेष्ठ मानतो आम्ही शेतकऱ्यांची पोरं, कारण आमच्या बापाशी निगडीत, आमच्या मातीशी निगडीत ते खातं आहे. आमचं कामच तिथं पडतं. त्याच्यामुळे ह्या राज्याला संवेदनशील व्यक्ती पाहिजे, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणार, कर्जमुक्तीवर बोललं पाहिजे, सोयाबीनच्या भावावर बोललं पाहिजे, कापसाच्या भावावर बोललं पाहिजे, पीक विम्यावर बोललं पाहिजे. काहीच नाही. अहो, पाऊस पडला, अतिवृष्टी झाली तर ढेकळाचे पंचनामे करू का म्हणतो ह्या व्यक्ती.
मग आता जे खातं माणिकराव कोकाटेंकडनं दत्तामामा भरणेंकडे दिलं जात आहे अशी देखील माहिती समोर येते. योग्य व्यक्ती आहे, कारण कृषी खात्याला संवेदनशील व्यक्ती लागतो, शेतकऱ्यांच्या भावना सगळ्या गोष्टी समजून घेणारा व्यक्ती लागतो, तसा मंत्री लागतो. वाटतं माणिकराव कोकाटेनंतर दत्तामामा भरणे त्या पदाला शेतकऱ्यांना योग्य न्याय देतील?
नाही, मला माहीत नाही आता दत्ता भरणेंची माझी कधी ओळख नाही, कधी भेटलो नाही. आमचे दादांना एवढंच म्हणत होतं, अजित दादांना, की बाबा चांगला व्यक्ती द्या. पत्तेवाला ते रमीवाला काढचाल आणि मटकेवाला आणून बसवचाल, नाहीतर आणखीन ते मध्ये सट्टा खेळणारा बसवचाल. आमचं म्हणणं एवढंच होतं की शेतकऱ्यांच्या प्रश्नावर त्यांनी गांभीर्याने घेतलं पाहिजे, शेतकऱ्यांचे मा विषय मार्गी लावले पाहिजे, शेतकऱ्यांचं काय जळतंय हे त्याला कळालं पाहिजे. राज्यात साडेतीनशे लोकांनी आत्महत्या केल्या शेतकऱ्यांनी. गेला का शेत कृषी मंत्री त्यांच्या बा अश्रू पुसायला?
अहो तुम्ही संवेदनशील नाहीतच, मग आता कोणी देत आहेत काय देतात हे मला याच्याशी मला देणे घेणं नाही. पहिलं निवेदन शेतकऱ्यांचं असेल कर्जमुक्ती, सोयाबीनला साडेआठ हजार रुपये भाव, पीक विमा आणि कापसाला भाव, या चार विषयाचं निवेदन कृषी मंत्र्याला राहील, कुणी असो मग ते. आता एवढं राज्यात आगडोंब माजलाय म्हणल्याच्यानंतर दादा विचार करूनच देतील.
मग नव्या कृषी मंत्र्यांना तुम्ही भेटणार का या सगळ्या मागण्या घेऊन?
का नाही भेटायचं? का नाही भेटायचं? आमचे विषय आहेत, आमच्या बापाचं काय दुःख आहे ते तुम्हाला सांगितलं पाहिजे ना.
घाडगे पाटील सर, एक प्रश्न विचारतो. नक्कीच शेतकरी आपल्या सर्वांना खूप जास्त मोठ्या पदावरती आहे. तुम्ही म्हणता की शेतकरी आपला बाप आहे, पण ज्या वेळेस भाजपचे आमदार होते त्यांनी देखील असं एक वक्तव्य केलं होतं, शेतकऱ्यांबद्दल वक्तव्य केलं होतं, चुकीचं वक्तव्य केलं होतं, लोणीकरांनी वक्तव्य केलं होतं, मात्र तेव्हा तुम्ही आक्रमक नव्हता झाला. आता
नाही, आम्ही त्या त्यावेळेस आंदोलनही केलेले आहेत, परंतु त्यावेळेस ग्रामीण भागातून आम्ही येतो, शेतकऱ्यांची पोरं आहोत, मीडियापर्यंत पोहोचू शकत नाही, शहरापर्यंत पोहोचू शकत नाही. एवढंच झालं की तुमचे उपकार आहेत मीडियाचे, शेतकऱ्यांच्या पोरावरचा हल्ला तुम्ही दाखवला महाराष्ट्राला आणि सत्ताधाऱ्यांचा काय माज असतो हे महाराष्ट्राला तुमच्या माध्यमातून दिसले. मी खरंच तुमचा आभार मानतो. आणि त्या दिवसापासून या शब्द या सगळ्यांना वाचा फुटलेल्या, लोणीकरांचे पुतळे जाळले आम्ही.
ओके, बरं, मग तुम्ही समाधानी आहात? कारण ज्या गोष्टींसाठी तुम्ही आंदोलन केलं, तुम्हाला मारहाण देखील झाली, तुमच्यावरती हल्ला देखील झाला, खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला मारला गेलं, समाधानी आहात का आता की खातं म्हणजे राजीनामा न घेता फक्त खातं बदल कुठेतरी हे शह देण्याचा किंवा वाचवण्याचाच प्रयत्न होतो का माणिकराव कोकाटेंना?
तेच म्हणतोय मी, दादा चुकीच्या लोकांना का पोचतायत? आता शेवटी दादांचे कार्यकर्ते आहेत ते आमच्यापेक्षा त्यांना जास्त समजतंय, कशासाठी वाचवतायत तो त्यांचा प्रश्न आहे. आमचा विषय होता कृषी मंत्री बदला. मी पहिल्या दिवशी म्हणतोय की अजितदादांनी स्वतःचं पद जरी दिलं त्यांना तरी चालतंय किंवा आणखीन कुठलं उच्च पद दिलं तरी चालतंय, पण कृषी मंत्री हा संवेदनशील पाहिजे, ही भूमिका पहिल्या दिवसापासूनची आहे. आणि ते आज सरकारकडून किंवा तुमच्या माध्यमातून मला माहिती मिळते, बदललं बदललं जाणार आहे. हा शेतकऱ्यांच्या पोरांचा विजय आहे.
तुम्हाला मारलं होतं कार्यकर्त्यांनी, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी तुमच्या तुमच्यावरती हल्ला केला होता, माफ केलं तुम्ही त्यांना? कारण खूप मोठ्या प्रमाणात तुमच्यावरती बडा हल्ला झाला होता तो. काय नेमकी आता भूमिका?
नाही, माफ केलं नाही मी. ही एकट्या विजय घाडगेवर किंवा माझ्या सहकार्यावरचा हल्ला नाही, हा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावरचा हल्ला आहे. पण आम्ही बदलाही घेणार नाही,
बदला घेणार नाही घेणार?
घेणार नाही. आम्ही कायदा हातात घेणार नाही. आमचा कायद्यावर विश्वास आहे. पोलिसांनी काय कारवाई केली त्याच्यावर कायद्यानं जे काय घडेल ते त्यांच्यासोबत शिक्षा होईल, त्यांना ती घडली पाहिजे. आम्ही कायदा हातात घेणार नाही. संवै संवैधानिक सगळ्या गोष्टी आम्ही करणार.
ज्या सूरज चव्हाण यांनी मारहाण केली त्यांचं तात्पुरतं पद काढलं गेलेलं आहे प्रदेश युवक अध्यक्षाचं, त्यांना कुठेतरी भविष्यामध्ये मोठ्या पदावरती त्यांची वर्णी लागू शकते, ही देखील अंतर्गत माहिती आहे.
चांगलं आहे ना, चांगलं आहे, आणखीन शेतकऱ्यांच्या पोरांना मारणारे लोक तुम्हाला मोठे करायचे आहेत, हेच साध्य होईल त्याच्यातून. आणि महाराष्ट्र बघतोय, दादांची प्रतिमा ही आम्ही एक चांगली प्रतिमा म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघतोय, बघत होतो. आता त्या प्रतिमेला तडा घालवून घ्यायचा असेल तर मग संधी देतील दादा.
बरं, शेवटचा एकच प्रश्न, समाधानी आहात की राजीनामा नाही घेतला कोकाटेंचा? कारण जोर धरला होता, विरोधकांनी देखील जोर लावून धरलं होतं की राजीनामा घ्या, राजीनामा घ्या, मात्र तसं न करता फक्त खाते बदल केलं जातं. तुम्ही समाधानी आहात का? कारण तुम्ही तुमच्या आंदोलनामुळे या सगळ्या गोष्टीला जोर धरला होता.
समाधानी नक्कीच नाही मी, परंतु ठीक आहे, आता शेवटी एवढं मोठं मेजॉरिटीनं सरकार बसलेलं आहे, सत्तेपुढं शहाणपणा चालणार नाही आणि मुळात शेतकऱ्यांच्या पोरांचं तर काहीच चालणार नाही हे आम्हाला दिसलंय. शेवटी आम्ही लढाई जिंकली आहे आणि हा शेतकऱ्यांच्या पोरांचा विजय आहे.
खूप खूप धन्यवाद Saam टीव्हीशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरामॅन अनुपसह मी सूरज मसूरकर, Saam TV, Mumbai.